नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी Malhari Topi कशी शिवायची हे डिटेलमध्ये सांगणार आहे. तर Malhari Topi शिवून झाल्याच्या नंतर मी महाराजांना परिधान करून सुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला महाराजांचा Malhari Topi घातल्याचा लुक तुम्हाला बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे की Malhari Topi आपण कशी शिवायची. तर आता व्हिडिओ जर तुम्हाला आवडली, मी जर महाराजांना वस्त्र परिधान केल्याच्या नंतरचा तुम्हाला लुक आवडला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी शिवलेली Malhari Topi तुम्हाला समजली का? काही तुम्हाला जर न समजल्यासारखं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन प्रकारचे वस्त्र मी महाराजांसाठी शिवत असते आणि परिधान करून सुद्धा तुम्हाला दाखवत असते. तर आता आपण Malhari Topi शिवायला सुरुवात करूया. डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगते की कसं शिवायचं. चला तर मग.
तर श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी Malhari Topi कशी बनवायची हे आपण बघूयात. तर Malhari Topi मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे, पण सिंपल अशी Malhari Topi आपण आज शिवणार आहोत. तर बघा, मल्हारी टोपीसाठी मी काय काय घेतलेलं आहे. कॅनव्हास पेपरचे दोन तुकडे घेतलेले आहेत, सेम आकाराचे दोन तुकडे घेतलेले आहेत. बघा, याची जी साईज आहे ती मी अंदाजे सहा इंच एवढी घेतलेली आहे आणि उभी जी आहे ती साडेचार इंच आहे. बघा, अशी सहा इंच आहे आणि उभी साडेचार इंच आहे. सेम मापाचे मी दोन तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर मी हा जो अस्तर घेतलेला आहे, बघा अस्तर पण मी अंदाजेच दोन तुकडे कटिंग करून घेतलेले आहेत आणि हा जो आहे तो आपला मेन कापड असणार आहे. जो हे बघा, याची ही सरळ बाजू आहे आणि ही मागची बाजू आहे. अशा प्रकारे हे दोन मी तुकडे याचे घेतलेले आहेत. अंदाजेच माप मी घेतलेला आहे. कॅनव्हासचा जो माप आहे तो आपला प्रॉपर माप असणार आहे. ठीक आहे. तर बघा, हे दोन तुकडे मी घेतलेले आहेत आणि हे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी लेसचा सुद्धा वापर करणार आहे. सुंदर अशी गोल्डन कलरची मी लेस घेतलेली आहे आणि काही टिकल्या सुद्धा मी लावणार आहे. बघा, ह्या काचेच्या ज्या टिकल्या आहेत त्या सुद्धा मी घेतलेल्या आहेत आणि त्या चिकटवण्यासाठी फॅब्रिक ग्लू मी घेतलेला आहे. बघा, फॅब्रिक ग्लू सुद्धा मी घेतलेला आहे.
तर आता आपण Malhari Topi शिवायला सुरुवात करूया. तर कॅनव्हासवरती माप कसा घ्यायचा हे आपण बघूयात. तर आता कॅनव्हासला मध्यभागी इथे फोल्ड मारून घ्यायचं. हे बघा, मध्यभागी फोल्ड मारून घ्यायचं. आता जी महाराजांच्या डोक्याची जी डोक्याचा जो माप आहे तो माप प्रत्येकाच्या मूर्तीनुसार वेगवेगळा असू शकतो. माझ्याकडे जी महाराजांची मूर्ती आहे ती अकरा इंचाची आहे. बऱ्याच वेळेला अकरा इंचाच्या मूर्तीचा माप असतो तो सुद्धा थोडा वेगवेगळा येतो. कधी कधी सहा पॉईंट दोन इंच असतो, कधी कधी पावणे सात इंच असतो, कधी कधी सहा इंच सुद्धा असतो. तर डिपेंड तुम्ही तुमच्याकडे जी महाराजांची मूर्ती असेल त्याचा तुम्ही माप व्यवस्थित घ्या आणि मग तुमची टोपी सुद्धा व्यवस्थित शिवून होईल. तर आता बघा, माझ्याकडे जी महाराजांची मूर्ती आहे ती अकरा इंचाचीच आहे आणि त्याचा जो माप येतो तो बरोबर सहा पॉईंट दोन इंच येतो. तर सहा नंतर येणाऱ्या दोन रेषा म्हणजे सहा पॉईंट दोन इंच एवढा आपला माप येतो. तर आता एक्स्ट्रा जी शिलाईची जी मार्जिन आहे ती आपल्याला एक इंच घ्यायची आहे, म्हणून मी सात पॉईंट दोन इंच एवढा माप घेते आणि त्याच्यावरती चौथा भाग काढून घेते. हे बघा, सात पॉईंट दोन इंचाचा चौथा भाग काढून घेते, म्हणजे पट्टीला मी दोन वेळा फोल्ड केलंय. मेजर टेप जे आहे त्याला दोन वेळा मी फोल्ड केलंय. आता ही कॅनव्हासची जी बंद बाजू आहे त्या बंद बाजूच्या साईडने आपल्याला ही पट्टी ठेवून घ्यायची आहे आणि पुढे आपल्याला इथे टिक मार्क करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे टिक मार्क करून घ्यायचा आहे. तर हा झाला आपला टोपीचा घेरचा माप, म्हणजे जो सात पॉईंट दोन इंच घेतला आपण त्याचा जो चौथा भाग आहे तो हा आपण माप घेतलेला आहे. आता आपल्याला टोपीची उंची किती ठेवायची आहे, तर बघा टोपीची जी उंची आहे ती आपल्याला अडीच इंच एवढी घ्यायची आहे. बघा, अडीच इंच एवढी आपल्याला टोपीची उंची जी आहे ती घ्यायची आहे. ठीक आहे. त्यानंतर आता अडीच इंचाच्या पुढे आपला जिथे आपण अडीच इंच घेतलेले आहे तिथून जो आपण माप घेतलेला आहे बघा, अडीच इंचावरती एक आपला माप आहे आणि एक इथे आपण सात पॉईंट दोन इंचाचा जो चौथा भाग घेतलेला आहे तो एक आपला माप आहे. तर सात पॉईंट दोन इंचापासून पुढे एक इंच घेतल्याच्या नंतर आपल्याला बरोबर तीनला एक रेष कमी एवढा माप मिळतो. तर वरती सुद्धा आपल्याला तेवढाच माप घ्यायचा आहे, तीनला एक रेष कमी एवढा माप घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे टिक मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा, हा जो टोक आहे याला आपल्याला सरळ रेष देऊन म्हणजे क्रॉसमध्ये हे जे दोन माप आहेत ते मिळवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मिळवून घ्यायचे आहेत. आणि नंतर हा जो टोक आहे ह्या टोकापासून अर्धा चंद्रासारखा आपल्याला इथे आता जो आपण अडीच इंचावरती जो आपण हे घेतलेलं आहे, मा उंची घेतलेली आहे, तो तो जो पॉइंट आहे तो आपल्याला तसाच ठेवून द्यायचा आहे, कारण हा पॉइंट आपल्याला मिळालेला आहे, समोरचा जो पॉइंट आहे तो आपल्याला मिळालेला आहे. ठीक आहे, तर आता इथून जो पॉइंट आपल्याला मिळाला आहे तिथून असा अर्धा चंद्रा टाईपमध्ये आपल्याला टोपीला आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे अर्धा चंद्रा टाईपमध्ये टोपीला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला जो टोपीचा जो माप आहे तो तयार होणार आहे. बघा, हा जो टोक आहे इथून अर्ध्या चंद्रा टाईपमध्ये मी इथे असा शेप मारून घेतलेला आहे. आता हा जो पॅच आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा, मी इथे कैचीने कटिंग मारून घेते. हे बघा, अशा प्रकारे ही आपली टोपीची जी साईज जो मिळालेला आहे आपल्याला, पॅच जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे. आता दुसरा जो पॅच आहे म्हणजे दुसरा जो कॅनव्हास पेपर आहे तो सुद्धा आपल्याला सेम या टाईपमध्येच कटिंग करून घ्यायचा आहे. तर आता मी तो सुद्धा कटिंग करून घेते. हे बघा, हे बघा कॅनव्हासचे जे दोन्ही पॅच आहेत ते आपले तयार झालेले आहेत. हे बघा, आपली जी अर्धा चंद्राकृती जी आहे ती तयार झालेली आहे. टोपी दोन्ही शेप व्यवस्थित आपले इथे जुळत आहेत. तर आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे तर बघा, याच्या पुढे आपला जो अस्तर आहे हे अस्तर आपल्याला दोन्ही समोरासमोर ठेवायचे आहेत. त्याच्या अगोदर आपल्याला जो मेन कापड आहे तो आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत. बघा, मेन कापड जे आहे तुम्ही समोरासमोर ठेवून घेतलंय. त्याच्यानंतर आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, अस्तर सुद्धा मी मेन कापडावरती ठेवून घेतलेला आहे. दोन्ही ज्या पॅच आहेत ते मी एकत्र तुम्हाला दाखवत आहे. आता याच्यावरती आपल्याला हा जो कॅनव्हास पेपर आहे तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. बघा, कॅनव्हास पेपर जो आहे तो आपल्याला इथे ठेवून घ्यायचा आहे आणि ह्याला खालच्या साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला खालच्या साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता मी खालच्या साईडने शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, खालून जी शिलाई आहे ती आपली दोन्ही बाजूला मारून झालेली आहे. याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे तर बघा, जो मेन कापड आहे जो मेन कापड आहे तो कॅनव्हासच्या दिशेने उलटा मारून घ्यायचा आहे आपल्याला. बघा, कॅनव्हासच्या दिशेने आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. सेम हे सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे, कॅनव्हासच्या साईडने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. मी शिलाई कुठे द्यायची आहे हे तुम्हाला सांगते आणि त्यानंतर मी शिलाई मारून तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तर हे बघा, इथे एक दाब शिलाई देऊन घ्यायची. जशी आपण कंथा टोपी शिवत असताना जशी शिलाई आपण इथे दाब शिलाई देतो, सेम आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची. आणि त्याच्यानंतर मागच्या बाजूला जो कॅनव्हासचा आतला शेप दिसतोय त्या शेपवरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बघा, कॅनव्हासचा जो आतला शेप दिसतोय त्या शेपवरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडला दोन्ही जे पॅच आहेत त्या दोन्ही बाजूला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी ही प्रोसेस करते आणि मग तुम्हाला सांगते. तर बघा, सुंदर असे आपले दोन्ही बाजूचे पॅच जे आहेत ते तयार झालेले आहेत. व्यवस्थित अशा शेपमध्ये मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि बाजूचा उरलेला जो कपडा आहे तो कटिंग करून दिलेला आहे. बघा, व्यवस्थित असे आपले दोन्ही पॅच तयार झालेले आहेत. तर आता आपण याला लेस लावणार आहोत. तर एक साईड जी आहे ती आपली समोरची बाजू असणार आहे आणि दुसरी जी साईड आहे ती आपली मागची बाजू असणार आहे. ठीक आहे. तर आता जी मागची बाजू आहे त्याला आपण एक सिंगल फक्त खालून अशी लेस लावून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे खालून लेस लावून घ्यायची. तर इथे मी हा लेसचा तुकडा कटिंग करून घेते आणि हा जो तुकडा आहे तो मी याला लावणार आहे. त्यानंतर हा ही जी समोरची बाजू बाजू आपली आहे तर त्याला सुद्धा मी अशा प्रकारे इथे लेस लावणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे इथे खाली लेस लावणार आहे आणि एक्स्ट्रा जी लेस लावणार आहे ती मी क्रॉसमध्ये अशा पट्ट्या मारणार आहे याला. हे बघा, लेसच्या क्रॉसमध्ये अशा मी पट्ट्या मारणार आहे. हे बघा, आता मी इथे खडूने तुम्हाला मारून दाखवते आणि त्याच्यानंतर वरती मी तुम्हाला शिलाई लेस लावून दाखवते. ठीक आहे, तर हे बघा, अशा प्रकारे मी इथे लेसच्या पट्ट्या लावणार आहे. हे बघा, ही क्रॉसमध्ये मी मारून घेतली. त्यानंतर अजून एक क्रॉस मी मारणार आहे. हे बघा, अशा प्रकारे जसं मल्हारी टोपीला थोडंसं वर्क असतं त्या टाईपमध्ये मी करण्याचा प्रयत्न करत आहे. हे बघा, अशा प्रकारे मी ही लेस इथे जिथे क्रॉसमध्ये खडूने मी लाईन ओढलेले आहेत त्यामध्ये मी ही लेस लावून घेणार आहे. तर ह्या पूर्ण मी लेस लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, सुंदर असे लेस लावून आपले दोन्ही पॅच तयार झालेले आहेत. ही समोरची बाजू आहे आणि ही मागची बाजू आहे. क्रॉसमध्ये लेस लावल्याच्या नंतर खूप छान असा लुक येत आहे. आता याच्यामध्ये मी मणी किंवा टिकल्या सुद्धा चिकटवणार आहे, पण पहिल्यांदा आपण टोपीची जी फिनिशिंग आहे, फिटिंग आहे ती आपण करून घेऊयात. तर बघा, ह्या ज्या समोरासमोर ह्या दोन्ही बाजू आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत. हे बघा, समोरासमोर आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत आणि ह्या कॉर्नरवरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बघा, जसा हा आकार आहे त्याच टाईपमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला फिटिंग करायची आहे. ठीक आहे, तर मी आता याला शिलाई मारून घेते आणि नंतर फिटिंग कशी करायची हे सुद्धा तुम्हाला सांगते.
बघा, टोपीला मी बरोबर जॉईंट करून घेतलेला आहे. आता आपण फिटिंग करून घेऊयात. तर बघा, ही जी बाजू आहे ह्याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. ह्याला मध्यभागी मी फोल्ड करून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी याला मध्यभागी फोल्ड करून घेते आणि खडूने इथे टिक मार्क करून घेत आहे. हे बघा, हा आलेला आहे आपला मध्य. त्याच्यानंतर आता टोपीचा जो आपला रेडी घेर होता तो सहा पॉईंट दोन इंच होता. तर सहा पॉईंट दोन इंचावरती मी इथे फोल्ड मारते मेजर टेपला आणि त्याचा चौथा भाग काढून घेते. हे बघा, सहा पॉईंट दोन इंचाचा जो चौथा भाग आहे तो आपल्याला येत आहे दीड इंचानंतर येणारी दीड इंचानंतर येणारी जी रेष आहे त्याचा मध्य. ठीक आहे, दीड इंच झाल्याच्या नंतर जी रेष येते त्याचा जो मध्य आहे तो आपला चौथा भाग आहे. तर हा जो टोपीचा जो मध्य आपण काढलेला आहे त्याच्या पुढे दीड इंचापेक्षा एक इंचाचा मधला भाग असा मी सॉरी दीड इंच नंतर जी येणारी रेष आहे त्याचा मध्य घेऊन मी इथे बरोबर टिक मार्क करून घेतलेला आहे. याच्या पुढे पण मध्याच्या या बाजूला सुद्धा आपल्याला सेम आपल्याला टिक मार्क करून घ्यायचे आहे. बघा, इथे मी टिक मार्क करून घेतलेली आहे. आता आपल्याला हा जो टोक आहे तो बरोबर इकडे आपल्याला सेम परत एक शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सेम एक शेप देऊन घ्यायचा आहे आणि इकडे सुद्धा आपल्याला हा सेम एक शेप देऊन घ्यायचा आहे, जे कॉर्नर मिळवायचं, कारण उंची आपण ऑलरेडी घेतलेलीच होती, पण आता शिलाई मार्जिन सोडून आपल्याला थोडीशी उंची कमी करावी लागेल आणि त्यानंतर हा शेप वरून आपल्याला परत एक शिलाई मारून घ्यावी लागेल. ठीक आहे, तर मी अशा प्रकारे जसा शेप आहे टोपीचा सेमच आपल्याला घ्यायचा आहे, फक्त थोडीशी शिलाईसाठी जागा सोडून आपल्याला हा शेप मारून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी टोपीची फिटिंग करून घेते आणि मग तुम्हाला फिटिंग झाल्याच्या नंतर प्रॉपर जो टोपीचा लुक येणार आहे तो तुम्हाला दाखवते. तर बघा, व्यवस्थित अशी आपली फिटिंग करून झालेली आहे आणि साईडचा जो कापड होता तो सुद्धा मी कटिंग करून दिलेला आहे. यापुढे आपल्याला आता एक छोटे छोटे कट मार्क्स लावून घ्यायचे आहेत. हे बघा, कॉर्नर बाहेर निघण्यासाठी आपल्याला कट मार्क्स लावून घ्यायचे आहेत. इथे सुद्धा आपल्याला छोटासा कट मार्क लावून घ्यायचा आहे. हे बघा, त्याच्यानंतर आता मी टोपी तुम्हाला सरळ करून दाखवते.
स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने आपण याचे टोक जे आहेत ते बाहेर काढून घ्यायचे. जितके बाहेर निघतील तेवढे बाहेर काढून घ्यायचे. प्रॉपर एकदम टोकेरी आहे, तो लेस सुद्धा लावलेली आहे, त्यामुळे व्यवस्थित निघण्याचे चान्सेस कमी असतात. तरी पण आपण ट्राय करायचं की जास्तीत जास्त टोक जे आहेत ते बाहेर निघतील. हे बघा, ही जी आपली Malhari Topi आहे ती आपली प्रॉपर अशी तयार झालेली आहे. याच्यामध्ये आता आपल्याला मणी लावून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे आणि त्यानंतर मी पहिल्यांदा काचेच्या टिकल्या लावणार होती, पण त्याच्यानंतर हे माझ्याकडे अर्धे गोल मणी जे असतात ते सुद्धा होते, म्हणून मी आता गोल्डनला मॅच होतील यासाठी मी ते लावत आहे. तर बघा, जिथे मध्यभाग आहे तिथे मी हे मणी लावून घेत आहे. हे बघा, खूप सुंदर दिसत आहेत, एकदम लुक भारी येत आहे टोपीचा. आणि पूर्ण मध्ये मध्ये मी मणी लावून घेते. बघा, टोपी किती सुंदर दिसते, एकदम उठावदार दिसत आहे. मणी लावल्याच्या नंतर खूप भारी वाटते. खूप सुंदर दिसत आहे टोपी. तुम्हाला सुद्धा कशी वाटली हे मला नक्की सांगा. आता हे मणी मी सुकवून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला याच्यावरती मॅचिंग जे वस्त्र मी महाराजांसाठी शिवलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर बघा, सुंदर अशी Malhari Topi आपली तयार झालेली आहे. व्यवस्थित असे मणी सुकलेले आहेत. मागची साईड पण बघू शकता, खूप सुंदर दिसते आणि समोरून तर एक नंबर Malhari Topi दिसत आहे. तर त्याचबरोबर मी त्याच्यावरती मॅचिंग वस्त्र सुद्धा शिवलेले आहेत. तर बघा, हे आहेत मॅचिंग वस्त्र त्याच्यावरचे.
खूप सुंदर असे वस्त्र आपले तयार झालेले आहेत आणि Malhari Topi सुद्धा खूप सुंदर दिसते. आता हे वस्त्र आणि Malhari Topi मी महाराजांना परिधान करून सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळेल. तर हे वस्त्र आणि वस्त्र तर मी डायरेक्ट शिवलेले होते, ते काय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले नाहीयेत, पण Malhari Topi तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन वस्त्रासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि. ओम रक्तांग.